जय भीम सर्वांना. मी स्नेहल सोहनी. आज श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आरक्षण बचाव यात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. आज बाळासाहेबांची एक बीडमध्ये सभा असताना पंकजाताई मुंडे यांच्यासोबत एक धावती भेट झाली आणि या भेटीला अनुसरून सुषमा अंधारे यांनी अत्यंत निंदनीय असं वक्तव्य केलेलं आहे. या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करते. खरं तर एक आंबेडकरवादी असताना या महिलेचा कधी आदरच वाटला नाही, कारण ज्या वेळेला इथल्या महापुरुषांचं प्रबोधन करणं असेल किंवा त्यांचे विचार मांडणं असेल त्यावेळेला इथल्या सर्वसामान्य लोकांना किंवा मग इथल्या खास करून वंचित, शोषित आणि उपेक्षित वर्गापर्यंत ज्या वेळेला प्रबोधन करण्याची वेळ येते त्यावेळेला मात्र यांच्याकडून लाखो आणि हजारो रुपयांच्या मागण्या केल्या जातात. ज्या वेळेला त्यांना एखाद्या ठिकाणी प्रबोधनासाठी बोलवलं जातं त्यावेळेला माझी एंट्री ही एखाद्या आलिशान गाडीमधून झाली पाहिजे अशा पद्धतीची यांची मागणी असते. मला राहण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं हॉटेल असलं पाहिजे अशा पद्धतीच्या मागण्या यांच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांकडे असतात. त्यामुळे यांच्यासारख्या पाकिटमार भाषणखोरांनी आमच्यासारख्यांना आंबेडकरवाद शिकवण्याच्या भानगडीत पडू नये मला सुषमा अंधारे यांना सांगायचं आहे. त्याचसोबत तुम्हाला जे काही फुकटाचं ज्ञान वाटायचं आहे, जे काही फुकटचे सल्ले द्यायचे आहे ते तुम्ही तुमच्या खुशाल नेत्यांना द्या आणि तुमच्या पक्षाला द्या. ते आमच्या नेत्यांना आणि आमच्या पक्षाला देण्याच्या जर भानगडीत पडाल तर तुम्हाला सडेतोड उत्तरं दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. सुषमा अंधारे यांना माझा मोफतचा सल्ला आहे की तुम्हाला तुमच्या भूतकाळाचा, तुम्हाला तुमच्या इतिहासाचा जर आम्ही पुनरावृत्ती करून दिली, त्याचा जर तुम्हाला आरसा दाखवला तर नक्कीच तोंड लपवून पळण्याची जागा तुम्हाला उरणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये खरंच शंभर वेळा विचार करून वंचित बहुजन आघाडीबद्दल बोला आणि बाळासाहेब आंबेडकरांबद्दल जर बोलायची इच्छा झालीच तर कधीतरी इथल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांसोबत बसण्याची तयारी ठेवा. इतकं मला या व्हिडिओच्या माध्यमातून सुषमा अंधारे यांना सांगायचं आहे. इतकंच बोलते. धन्यवाद. जय भीम.